वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. नागभीड तालुक्यातील संत गजानन महाराज हायस्कूल चिखलगाव येथे पार पडली अनोखी निवडणूक. प्रत्यक्ष ईव्हीएम मशीनच्या अनुभवातून केले मतदान. संत गजानन महाराज हायस्कूल चिखलगाव येथे नुकतीच शा- शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक पार पडली. ही निवडणूक प्रत्यक्ष अभिरूप ईव्हीएम मशीनद्वारे पार पडली. हे विशेष. विद्यार्थ्यांना लोकशाही शासन व्यवस्था समजण्यासाठी आणि प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया लक्षात येण्यासाठी तसेच मतदान हक्काची नागरिकात जनजागृती व्हावी या उदात्त हेतूने शाळेचे उपक्रमशील शिक्षक श्री पी डी बोरेवार यांच्या संकल्पनेतून ही निवडणूक पार पडली. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक बी डब्ल्यू खोब्रागडे, ज्येष्ठ शिक्षक बी एम गायकवाड, जी व्ही खोब्रागडे, एस बी कामडी, पी पी दडमल आणि एन जी माकडे यांनी सहकार्य केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.